शेतकरी मित्रांनो, शुभवार्ता. मान्सून काही तासांत मुंबईत दाखल. सविस्तर माहिती पहा या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. मान्सूनची दणक्यात सुरुवात झाली असून राज्याच्या बहुतांशी भागात कोसळधारा बरसल्या आहे. राज्याच्या विविध भागांत शुक्रवारी रात्री आणि शनिवारी जोरदार पाऊस झाला. दक्षिण कोकणात रेंगाळलेला मान्सून येत्या 72 तासांत मुंबईत दाखल होणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने शनिवारी वर्तविला आहे. सिंधुदुर्ग, सांगली, साताऱ्यासह रत्नागिरी जिल्ह्यात शनिवारी दुपारपासून पावसाने जोर धरला. राज्यात पाऊस कधी? उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. मुंबईत काय? मुंबई शहर आणि उपनगरात आकाश अंशतः ढगाळ राहील. सायंकाळी, रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.